इंदिरानगर ते सिटी सेंटर मॉल रस्ता खडतर, बिल्डर्सच्या उत्खननामुळे वाहतूक आणि आरोग्यावर परिणाम. नाशिक शहरातील इंदिरानगर बोगद्यापासून ते सिटी सेंटर मॉलपर्यंतच्या मार्गावर अनेक मोठ्या बिल्डरांचे प्रोजेक्ट चालू असल्याने मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन केले जात आहे. त्यामुळे रस्त्यांवर माती, चिखल आणि रेती साचून रस्ते अत्यंत खडतर झाले आहेत. वाहन चालकांना या रस्त्यावर वाहन चालवणं कठीण झालं असून पावसाळ्यात दुचाकी वाहनांचे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. कडक ऊन पडल्यास धूळ आणि माती वाहन चालकांच्या डोळ्यामध्ये जात आहे, ज्यामुळे प्रदूषण व आरोग्यविषयक समस्यांमध्येही वाढ होत आहे. नाशिक महापालिकेने बनवलेल्या रस्त्याची पूर्णपणे हानी होत असून नामवंत बिल्डर्स जसे की दीपक चंदे, ठक्कर बिल्डर्स, शहा बिल्डर्स, श्रीजी बिल्डर्स यांनी या मार्गावरील रस्त्यांना नुकसान पोहोचवलं आहे. त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवणे तारेवरच्या कसरतीसारखं झालं आहे. आता महापालिका, जिल्हाधिकारी आणि NMRDच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. गोविंदनगर जागृत नागरिक मंडळाने बिल्डर्स विरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली आहे. अमर्यादित गौण खनिज उत्खननामुळे नैसर्गिक हानी होत आहे आणि जर यावर तात्काळ कारवाई झाली नाही तर मोठे जनआंदोलन छेडलं जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. सिडकोप्रमाणे डांबरीकरण किंवा सिमेंटच्या रस्त्यांचे कायमस्वरूपी काम मंजूर करून जनतेला न्याय दिला जावा, अशी मागणीही करण्यात आली आहे. रविवारी 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी नाशिकच्या प्रभाग क्रमांक 24 मधील गोविंदनगर रस्त्यावर RD सर्कलजवळ मोठे झाड रस्त्यावर पडल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. हे कळताच सत्कार्य फाउंडेशनचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड देशमुख, शाखा प्रमुख बाळासाहेब मिंदे, प्रथमेश पाटील आणि संकेत गायकवाड देशमुख यांनी घटनास्थळी जाऊन 1.5 तास वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. महापालिका उद्यान विभाग आणि अग्निशामक दलाने मध्यरात्री 9:30 वाजेपर्यंत रस्ता पूर्णपणे मोकळा केला. यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक न्यूज मेट्रो चॅनल.